नमस्कार, मी तनुश्री सनस. आपण पाहत आहात दिवसभरच्या बातम्या. महायुतीत तणाव शिगेला. भाजपने शिंदे गटातील उमेदवारांना पक्षात घेत उमेदवारी दिल्याच्या नाराजीतून आजच्या कॅबिनेट बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वगळता एकही शिवसेना मंत्री उपस्थित राहिला नाही. या अघोषित बहिष्कारामुळे स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तोंडावर राज्याचे राजकारण चांगलेच पेटले असून ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे यांनीही शिंदे गटावर टीका केली आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांसह घेतलेल्या ह्या बैठकीत नगरविकास, गृहनिर्माण, मदत व पुनर्विकास, कौशल्य रोजगार, महिला व बालविकास आणि विधी व न्याय अशा सहा विभागांशी संबंधित महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यातील सर्वात मोठा निर्णय गृहनिर्माण विभागाचा असून मुंबईकरांना परवडणारी घरे मिळण्याचा मार्ग खुला असेल. तसेच बृहन्मुंबई उपनगरातील वीस एकर किंवा अधिक क्षेत्रफळ असलेल्या प्रकल्पांच्या पुनर्विकासाचं धोरण मंजूर करण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते नवाब मलिक यांना मोठा धक्का बसला आहे. मुंबई सत्र न्यायालयातील विशेष M P M M A कोर्टाने कथित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात त्यांच्या विरोधात आरोप निश्चित केले आहेत. तर तसेच दाऊद इब्राहिमशी संबंधित गोवा गोवावाला कंपाऊंडमधील जमिनीच्या व्यवहारात गैरवापर झाल्याचा आरोप असून या प्रकरणात मलिक यांना दोन हजार बावीस मध्ये अटक झाली होती. मात्र सध्या ते जामिनीवर आहेत. आज दुपारी तीन वाजता झालेल्या सुनावणीत विशेष न्यायाधीश एस आर नावंदर यांनी आरोप निश्चित करण्याचा आदेश केला आहे. तर पुढील सुनावणी एकोणीस डिसेंबरला होणार आहे. काही जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्ती आणि महिलांच्या अडचणी लक्षात घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ई केवायसी अंतिम मुदत अठरा नोव्हेंबरवरून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली, अशी माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. दरम्यान शासकीय भरती प्रक्रियेला गती देण्यासाठी उत्तर उत्तीर्ण उमेदवार निकालानंतर चार दिवसात नियुक्तीपत्र देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. तर तसेच दरवर्षी जानेवारीपूर्वी आढावा घेऊन उपलब्ध जागांपैकी पंच्याहत्तर टक्के पदोन्नती देण्याचे आदेशही त्यांनी दिले. फडणवीस यांनी सर्व विभागांना प्रशासकीय सुधारणा राबवून बळकट करण्याचे आवाहन केले आहे. वडाळा येथील पाईपलाईनमध्ये तांत्रिक तांत्रिक बिघाड झाल्यामुळे मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईतील सीएनजी पुरवठा ठप्प झाला. तर याचा मोठा फटका रिक्षा टॅक्सींना बसला असून चाळीस ते पंचेचाळीस टक्के वाहन ताफा रस्त्यावर उतरून गायब झाला. बस सेवेतही अडथळे निर्माण होत असल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होत होती. तर एकशे तेहतीस पैकी अनेक सीएनजी पंपावर पुरवठा पूर्णपणे बंद असून पंपांवर लांबलचक रांगा दिसत आहेत. तांत्रिक बिघाड दुरुस्त करण्याचे काम युद्धपातळीवर करत असून मंगळवारपर्यंत पुरवठा पूर्ववत होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाने देशभरात मोठा हवामान इशारा जारी केला असून उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा, यू पी, बिहार, एम पी आणि जम्मू काश्मीरमध्ये तीव्र थंडीची लाट येण्याची शक्यता दिसून येत आहे. तर काही भागात तापमानात मोठी घसरण होऊन गारठा वाढणार आहे. मात्र दक्षिण भारतातील तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि केरळमधील पुढे काही तासात विजांचा कडकडाटसह पाऊस होण्याचा इशारा देण्यात आला आहे. तसेच अठरा ते वीस नोव्हेंबर दरम्यान काही जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे वादळ, पूर आणि उंच लाटांचा धोका निर्माण झाला असल्याने मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देत नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. विक्रोळी कांजूरमार्ग दरम्यान डाऊन स्लो मार्गावर आज सकाळी ट्रॅक ट्रॅकला तडा गेल्याने मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली असून सकाळी बिघाड आढळताच गाड्या थांबवण्यात आल्या आणि प्रवाशांना अर्धा ते पाऊण तास मोठा मनस्ताप सहन करावा लागला. तर तांत्रिक पथकाने तात्पुरती दुरुस्ती केली असून लोकल्स आता तीस किलोमीटर प्रति तास वेगाने तीस किलोमीटर प्रति तास वेगाने धीम्या गतीने धावत आहे. स्लो मार्गावरील गाड्या जलद मार्गावर वळवता आल्याने लोकल्सच्या वेळापत्रकात अडथळे निर्माण झाले आहेत. C S M T Thane आणि कल्याणकडे जाणाऱ्या गाड्या वीस ते तीस मिनिटाचा उशीर उशीर होत आहे. सततच्या पावसामुळे राज्यातील कांद्यांचे उत्पादन गंभीरपणे प्रभावित झाले आहे. तर अतिवृष्टीमुळे रोपे नष्ट झाल्याने नव्या हंगामाचा कांदा बाजारात आल्याच आलाच नाही. सध्या बाजार उन्हाळी कांद्यांवरच अवलंबून आहे अवलंबून आहे. मुंबईत किरकोळ दर अंदाजे वीस रुपये प्रति किलो आहे. मात्र यंदा खरीपचा कांदा नेहमीप्रमाणे सप्टेंबरमध्ये न येता डिसेंबरमध्येच बाजारात येण्याची शक्यता आहे. लागवड आणि उत्पादनाचाच अंदाज नसल्याने पुढील काही आठवड्यांना दर वाढतील की स्थिर राहतील हे स्पष्ट होणार आहे. वरळीतील बासष्ट वर्षीय कॅन्सरग्रस्त महिलेला कर्ज मिळवून देण्याचं आमिष दाखवत अकरा लाख पन्नास पन्नास हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी दादर पोलिसांनी स्वप्ना मिस्त्री हिच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. आरोपीने कॅन्सर रुग्णांना बँकेकडून मदत मिळते असे सांगत अठरा लाखांची मदत मिळवून देण्याचे आश्वासन देत आश्वासन देत प्रोसेसिंग फीच्या नावाखाली रक्कम घेतली असून त्यासाठी तिने गुगल पेचे खोटे स्क्रीनशॉट आणि बनावट बँक स्टेटमेंट आणि ठाणे पालिकेचा खोटा शिक्का असलेला मजुरीपत्र दाखवून पीडितेला फसवले. आरोपीवर फसवणूक आणि विश्वासघाताचे गुन्हे नोंदवले असून अद्याप पुढील तपास सुरू आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत रहा South Mumbai News चॅनल, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.